नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण सात चक्र तुमची कशी आहेत आणि त्याबद्दल कोणतेही चक्र जर असंतुलित असेल तर त्याबद्दल काय मार्गदर्शन आहे हे पाहणार आहोत. आणि यासाठी नेहमीप्रमाणे तीन पाईल्स मी ठेवले आहेत, त्यातली एक निवडून तुम्हाला तुमचं रीडिंग पाहायचं आहे. तुम्हाला जर पर्सनल रीडिंग करून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा जो ईमेल I D me description बॉक्समध्ये दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही तुमचा प्रश्न पाठवू शकता आणि त्याबद्दलचं मार्गदर्शन तुम्हाला त्याद्वारेच मिळेल. चला तर आजचं रीडिंग काय आहे हे आपण पाहूया. पाईल नंबर वन, मूलाधार चक्र पूर्णपणे संतुलित नाही आहे. असुरक्षित वाटत असल्याने तुम्ही कोणतीच हालचाल करीत नाही आहात. तुम्हाला स्वतःला वेळ द्या द्यावा लागेल. इथे इथे काय होतंय, स्वतःच्या चांगल्या वाईट गुणांबरोबर तुम्हाला धैर्याने पुढं जावं लागेल. एकाच जागी असं राहून प्रगती होणार नाही, म्हणून तुम्ही धैर्याने पुढे जाणं महत्त्वाचं आहे. स्वाधिष्ठान चक्र हे तुमचं ब्लॉक आहे. तुमच्या भावनांची कत्तल झाली आहे. यामुळे मनाने तुम्ही दुर्बल, कमजोर झाला आहात. तुम्हाला मार्ग मिळत नाही आहे. यासाठीच तुम्हाला वर्तमान काळात जगावं लागेल आणि भविष्याच्या बाबतीत आत्ता तुम्हाला काय करता येईल ह्याचा विचार करावा लागेल. पूर्वी जर तुम्हाला लोकांनी त्रास दिला असेल तर तेच स्वतःचंच कर्म आहे असं समजून तुम्ही आत्ता काय करता येईल याबाबत स्वतःला वेळ द्या, याबाबत विचार करा. मणिपूर चक्र तुमचं संतुलित आहे. यामुळे तुम्ही योजना आखत आहात आणि त्याप्रमाणे कृतीही करीत करत आहात. तुम्ही नवीन काम करीत आहात.
यात प्र बुद्धीने प्रत्येक गोष्ट लक्षात घेऊन करा. चौफेर लक्ष ठेवून तुमचे विचार मांडा आणि कृती करा. हृदयचक्र, तुम्हाला तुमच्या माणसांनी दगा दिला आहे. ही माणसं नातेवाईक, मित्रमैत्रीण, कामाच्या ठिकाणची कोणतीही व्यक्ती असू शकते. तुमच्या प्रेमळ सरळ स्वभावाला लक्षात घेऊन लोकांनी तुम्हाला जर त्रास दिला असेल तर ते तुम्ही विसरून जा. झालं ते झालं, तुम्ही मस्त मजेत राहा. त्रास देणाऱ्यांना त्रास देत राहू देत, कारण कर्म तैसे फल हे होणारच आहे. विशुद्धी चक्र तुमचं संतुलित आहे. अनेक लोकांशी तुम्ही संवाद कराल. असंख्य माणसं कामाच्या निमित्ताने तुम्हाला भेटतील. यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. या कामाची कदाचित सवय तुम्हाला नसेल. तुम्हाला तुमच्या चांगल्या वाईट बाजू लक्षात घेऊन स्वतःवर काम करावं लागेल. योग्य विचार मांडता यावा आणि समोरच्याला तो समजावा यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. आज्ञाचक्र तुमचं सक्रिय आहे. सूर्य उपासना तुम्ही करत असल्यामुळे तुम्ही सकारात्मक आहात. त्यामुळेच तुम्हाला ब्रह्मांडाकडून बरेच मेसेज मिळत आहेत आणि याबाबत तुम्हाला मेसेज मिळत असले तरी जागृत राहावं लागेल. ब्रह्मांडावर विश्वास ठेवावा लागेल. <coughs> सहस्रार चक्र तुमचं संतुलित आहे. ब्रह्मांडीय ऊर्जेशी तुमचं खूप चांगलं नातं आहे. पाईल नंबर टू, एम्पररचं कार्ड चांगलं आहे, पण हे कार्ड कुठेतरी अहंकार दाखवतं. कदाचित हा हेच कारण असेल तुमचं रूट चक्र म्हणजेच मूलाधार चक्र असंतुलित असण्याचं. उच्च पदामुळे किंवा श्रीमंतीमुळे किंवा अनुभवातून तुम्ही न तुमच्या नकळत दुसऱ्यांवर वचक ठेवण्याचा प्रयत्न करीत आहात असंही असू शकेल. तुम्हाला थोडंसं प्रेमळ, दयाळू व्हायची आवश्यकता आहे, स्वतःच्या बाबतीतही आणि दुसऱ्यांच्या बाबतीतही. म्हणजे मन शांत होईल आणि समोरच्या व्यक्तीला समजून घेणं सोपं होईल. स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र थोडं असंतुलित आहे. तुमच्या भावनांवर तुमचं नियंत्रण नाही आहे. तुमच्या भावनांमध्ये तुम्ही वाहून जाऊ शकता. तुम्हाला एखाद्या अनुभवी राजाप्रमाणे स्वतःच्या मनबुद्धीवर नियंत्रण ठेवावं लागेल, तरच तुमची प्रगती तुम्ही करू शकाल.
मणिपूर चक्र तुमचं संतुलित आहे. तुम्ही काही ना काही काम करत असता, नवनिर्मिती करत असता. इथे मार्गदर्शन हेच आहे की तुम्ही जे काम करताय त्यात सात सातत्य ठेवा, म्हणजे तुम्हाला यश नक्कीच मिळेल. हृदयचक्र तुमचं संतुलित आहे. यामुळे तुमच्या भावनांवर, मनांवर मनावर ताबा आहे आणि तुम्ही स्वतःच तुमचे उत्तम मार्गदर्शक आहात. तुम्हाला लोकांच्या विचारांमध्ये अडकायचं नाही आहे. मार्गदर्शन हेच की अंतर्मनाचं ऐकून तुम्ही कोणत्याही संकटातून स्वतःला बाहेर पाडू शकता. तुमचं विशुद्धी चक्र संतुलित आहे. कदाचित तुमचं तुम्ही एक एखादं नवीन काम जे कराल त्यात तुम्हाला संवादाचा वापर जास्त करावा लागेल. येत्या काळात तुम्हाला त्यात कामात यश मिळेल आणि एंजल्स तुम्हाला मार्गदर्शन करतील. तुमचं आज्ञाचक्र संतुलित आहे. तुम्ही जी कल्पना कराल ती प्रत्यक्षात आणण्याची ताकद तुमच्यात आहे. भाग्यचक्र तुमच्या बाजूने फिरू शकतं इतकी ताकद तुमच्या आज्ञाचक्रात आहे. त्याचा योग्य वापर करा. सहस्रार चक्र तुमचं अजिबातच संतुलित नाही आहे. स्पर्धात्मक वातावरण असल्याने कामाच्या बाबतीत मन शांत नाही आहे. दुसऱ्याला तुमचं ज्ञान द्यायला तुम्ही तयार नाही आहात. कुठेतरी तुमची खुर्ची किंवा तुमचं पद गमावण्याची भीती तुमच्या मनात आहे. पाईल नंबर थ्री, तुम्ही चिंतेने ग्रासलेले असल्यामुळे तुमचं हे मूलाधार चक्र असंतुलित आहे. उदास, नाराज आहात. असुरक्षित भावना जास्त प्रमाणात आहे. यामुळे तुम्ही कदाचित उगाचच रडत असाल किंवा तुम्हाला काही आर्थिक प्रश्न असतील किंवा असंही असू शकतं की तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला दिसत नाही आहेत आणि ज्या गोष्टी नाहीत यासाठी तुम्ही उगाचच उदास आणि निराश आहात. इथे मार्गदर्शन हे आहे की स्वतःला वेळ द्या, चालायला वगैरे जा, म्हणजे नैसर्गिकरित्या तुम्हाला उपचार मिळेल. थोडे प्र सूर्यप्रकाशात बसलात तर तुम्हाला नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत होईल आणि तुमच्या तुमच्यातली असुरक्षिततेची भावना दूर होईल आणि तुम्ही सकारात्मक विचार करायला लागाल. स्वाधिष्ठान चक्र तुमचं संतुलित आहे. तुम्ही एक हळव्या मनाची, प्रेमळ वृत्तीची व्यक्ती आहात, क्रिएटिव्ह आहात. तुम्हाला संतुलन ठेवण्यासाठी साऊंड थेरपीचा वापर करणं फायदेशीर ठरेल.
मणिपूर चक्र हे चक्रसुद्धा तुमचं संतुलित आहे. तुम्ही ध्येयवादी, उत्साही व्यक्ती आहात. सूर्याप्रमाणे तुमच्या कामात सातत्य ठेवता, धाडस तुमच्यात आहे. इथे मार्गदर्शन आहे की हे संतुलित आहे, बरोबर आहे, पण तरीसुद्धा मागे वळून न बघता पुढे जात राहा, यामुळे तुमची प्रगती होईल. हृदयचक्र असंतुलित आहे. भावनेच्या भरात तुम्ही चुकीचे निर्णय घेऊ शकता, कारण तुम्ही प्रेमळ आणि हळव्या मनाची व्यक्ती असल्यामुळे कधीकधी भावना तुमच्या वर नियंत्रण करू लागतात आणि चांगलं वाईट काय, चूक बरोबर काय ह्या हे ओळखण्याच्या मनस्थितीत तुम्ही राहत नाही. एकाच गोष्टीवर पुन्हा पुन्हा विचार करत राहता. असा विचार न करता तुम्ही नवीन कल्पना करा आणि नवं काम हातात घेऊन नवा विचार करा. विशुद्धी चक्र तुमचं ब्लॉक दिसतंय. अतिविचार करून तुम्ही कदाचित अबोला धरला असेल किंवा काहीच मन अति अशांत असल्यामुळे काहीच बोलत नसाल, त्यामुळे थ्रोट चक्र तुमचं ब्लॉक झालंय. तुम्हाला दुसरं काही दिसत नाहीये, यामुळे तुम्ही एकच एक विचार करत आहात आणि या एकच एक विचार करण्यामुळे तुम्ही संवाद साधत नाही आहात. आज्ञाचक्र हे सुद्धा संतुलित आहे.